नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण खूप साऱ्या भाज्या टाकून ना सकाळच्या घाई गडबडीत झटपट सांबर मी कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत पहा सांबरसाठी. दुधी भोपळा घेतलेला आहे, अर्ध छोटंसं गाजर, तीन ते चार टोमॅटो, थोडीशी शेवग्याची शेंग, एक वांग आणि कांदा घेतलेला आहे. आता दुधी भोपळा तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये पाहतात किती केवढा घेतलेला आहे, मी खूप जास्त पण नाही आहे घ्यायचं. आणि त्याचे वरचं साल काढून असे मोठे मोठेच पीस करायचे आहेत आपण. आणि टोमॅटो पण भरपूर टाकायचं, तीन चार टोमॅटो तुम्ही एक वाटी डाळीसाठी टाकू शकता, कारण टोमॅटोचा एक वेगळाच आंबूसपणा सांबरमध्ये ना छान लागतो. चिंच तर टाकतोच आपण, पण टोमॅटोची पण चव एक खूपच मस्त लागते. आता गाजर पण कट केले, कांदा कट केलेला आहे, मी वांगं कट करत आहे. आणि शेवग्याच्या शेंगाच्या वरच्या आपण जे त्याचे शीर काढतो ना, त्याच्यावरचं स्किन काढतो ना, ते नाही काढायचं, ते राहू द्या तसंच, कारण कुकरमध्ये लगेचच शिजून निघतं. इथं तुम्ही पाहतात मी ऑलरेडी गॅस चालू केले आणि एक वाटी डाळ मी भिजत घालत ठेवली होती अर्धा तास भाज्या वगैरे चिरेपर्यंत, ती कुकरमध्ये टाकलेली आहे आणि एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. सकाळचा व्हिडिओ आहे हा, लवकर लवकर सगळं होण्यासाठी मग पटपट व्हाय व्हायला पाहिजे म्हणून मी ऑलरेडी गॅस पण चालू करून ठेवलेला आहे. जोपर्यंत आपण वरून हे सगळं टाकत आहे तोपर्यंत खालून मस्त असं कुकर गरम होऊन पाणी पण गरम होईल. सगळ्या भाज्या टाकले मी यामध्ये, तुम्ही पाहिलातच. आता यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्येच सांबर मसालाही टाकायचा आहे. पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा मीठ टाकूया. म्हणजे या सगळ्यांचा मसाल्यांचा, सांबर मसाला, हिंगचा वगैरे सगळा फ्लेवर ना भाज्यांच्या आतपर्यंत उतरतो ना, अगदीच टेस्टी असं सांबर बनवून तयार होतं. आता याच्या ना मध्यम गॅसवरती आपण फक्त दोनच शिट्ट्या करूया. दोन शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी मस्त शिजून निघते आणि भाज्या पण ओव्हर कुक होत नाहीत, अगदी अख्ख्या अख्ख्या भाज्या तशाच राहतात. आता जोपर्यंत डाळ शिजत आहे तोपर्यंत मी इथे इडली पण बनवून घेतलेली आहे. पहा, हा सकाळी सकाळचाच व्हिडिओ होता, म्हणजे मुलींच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी पण मी इडली बनवतच होते. मग त्यासोबतच सांबरची रेसिपी त्यांनाही होईल आणि शूटही होईल तुमच्यासाठी पण म्हणून बनवत होते. तुम्ही पाहत आहात किती मस्त झालेली आहे तिथे इडली आपली. इडली होईपर्यंत आपला हा डाळीचा कुकर पण झालेला आहे. तुम्ही पाहता तिथं शेंग छान शिजलेलीही आहे, पण कुठंच ओव्हरकुक नाही आहे, खूप अशा मॅशी झालेल्या नाही आहेत आपल्या भाज्या सगळ्या. इथं ना आता आपण सगळ्या भाज्या काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या म्हणजे पूर्ण सगळ्या नाही, पण अर्ध्या तरी भाज्या साईडला आपण सेपरेट काढून घ्यायच्या. आणि स्पेशली शेवग्याची शेंग तर तुम्ही काढाच, कारण ते जर का आपण डाळीसोबत मॅश केलं ना, त्याच्या पूर्ण असं रेषा रेषा त्या डाळीमध्ये मिक्स होतात पूर्ण असं. मग ते जर का मुलांच्या नवऱ्याच्या ताटात गेलं ना, जर का ते मधी मधी त्या शेंगाच्या शिरा जर का आल्या ना, खूप ओरडा बसेल आपल्याला. म्हणून हे पूर्ण शेंगा तुम्ही असं काढून घ्या जर का तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर. आता पाहत आहात मी इथं शेवग्याच्या शेंगा तर सगळ्याच काढल्यात आणि बाकीच्या पण भाज्या मी अर्ध्या काढलेल्या आहेत, वांगं, भोपळा वगैरे, आणि अर्ध्या तशाच ठेवून ना अगदी असं मॅश करून घेत आहे मी हे डाळ पूर्ण बारीक करून घेऊया.
या रेसिपीसाठी ना मला काही ताईंनी कमेंट केलेली होती की सांबरची रेसिपी दाखवा म्हणून, म्हणून ही स्पेशली रेसिपी त्यांच्यासाठी आहे. तुम्ही आता पाहता मी तीन चमचे तेल गरम केलेलं आहे आणि मोहरी थोडीशी जास्तच टाकते मी. मोहरीची कळ मस्त अशी फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. सांबरमध्ये मोहरी अगदीच उठून मस्त दिसते आणि तुम्हाला कमी आवडत असेल तर कमीच टाका तुम्ही. कढीपत्ता टाकले आणि वरून ना एक कांदा मी मध्यम साईजचा बारीक कट केलेला टाकत आहे. एक एक ते दोन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि कांदा एक अर्धा मिनिटभरच परतून घ्यायचा, अर्धा मिनिट एक मिनिटच थोडासा मऊ होईपर्यंत. इथं काही गोल्डन ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, आपण इथंच फोडणी देणार आहोत त्याला, वरून परत आणखीन एकदा एक्स्ट्रा फोडणी देणार नाही आहे. इथं मी लाल मिरची पावडर टाकत आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा ना काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, ज्याने कलर खूपच छान येणार आहे आपल्या सांबरला. आणि हे सकाळी सकाळी सांबर बनवत असतो आपण गडबडीमध्ये, तर एवढा कुठं टाईम असतो की परत त्याला वरनं सेपरेट फोडणी द्या, म्हणून हे इन्स्टंट कुकरमध्ये शिजेपर्यंत डाळ वगैरे शिजेपर्यंत इडली पण बनते, लगेच एकाच भांड्यामध्ये फोडणी पण देऊन टाकायची. आता मी डाळ शिजलेली पूर्ण यामध्ये टाकले आणि कुकरमध्ये पण थोडंसं पाणी मिक्स करून यामध्ये टाकलेलं आहे. आणि वरून तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही गरम पाणीच टाका आणि गरम पाणीच टाका, थंड अजिबात टाकू नका, चव बिघडते सांबरची. ज्या भाज्या आपण काढून ठेवल्या होत्या त्या भाज्या पण यामध्ये मी टाकलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ, एक गुळाचा खडा आणि चिंच मी भिजू घातलेली होती, चिंचेचा कोळ दोन चमचे टाकलेला आहे. आता यामध्ये दीड ते दोन चमचे ना मी सांबर मसाला टाकत आहे. इथं मी तुम्हाला म्हणजे सांगू वाटतं मला की की सांबर मसाला ना तुम्ही घरीच बनवून टाका, तुम्ही कोणाची पण रेसिपी पाहून बनवा, पण सांबर मसाला घरीच बनवा. कारण मी गेले सोळा सतरा वर्ष इथं कर्नाटकमध्ये राहते ना, तुम्ही विचार करू शकता मी किती वेळा सांबर बनवलं असेल, किती मसाले ट्राय केले असतील आणि कोणत्या कोणत्या ब्रँडचे ट्राय केलेले असेल, पण बेस्ट रिझल्ट ना आपण घरगुती मसाला जो बनवतो ना तो सगळ्या ब्रँडेड मसाल्यांच्या पुढं म्हणजे तोच आपला घरगुतीच बेस्ट आहे. मी पण मी माझा पण मसाला बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती, त्याची पण लिंक देते मी, हवे असेल तर तुम्ही चेक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अगदीच मस्त होतं घरचा मसाला बनवून जर का आपण सांबर बनवलं ना खूप छान होतं. तुम्ही पाहत आहात इथं भाज्या कुठंच ओव्हर कुक असं जास्त मॅशही झालेल्या नाही आहेत, अख्ख्या अख्ख्या भाज्या तशाच दिसत आहेत इथं. आता मी चवीपुरतं मीठ चेक केले, थोडंसं कमी वाटलं म्हणून आणखीन टाकलेलं आहे. टेक्स्चर पहा तुम्ही याचं किती छान आलेलं आहे. आणि थंड झाल्यानंतर आणखीन हे दाटसर होतं सांबर, म्हणून थोडंसं तुम्ही सुरुवातीला ना पातळच ठेवा. वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता एवढं सांबर ना मला सकाळीच संपणार आहे हे पूर्ण, एवढं मस्त होतं हे सांबर. मी याआधी याआधी पण ना इडलीची जी रेसिपी दाखवली होती त्यामध्ये पण एक sambar recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की ज्यामध्ये प्रॉपर अशा आपण भाज्या सेपरेट तेल तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये शिजवून घेऊन मग सांबर बनवलेलं होतं. पण हे सकाळी सकाळी मी झटपट बनवत होते आणि प्रत्येक वेळेसच झटपट असं सांबर बनवतेच मी. तुम्ही तर पाहत आहात मी मुलींना नाश्ता देत आहे आणि सकाळच्या वेळेस तेवढा टाईम नसतो ना, मग पटकन एका साईडला इडली होईपर्यंत एका साईडला सांबर बनून जातं. पण जर का तुम्हाला तसं पण सांबर जर का बनवायचं असेल ना तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्कीच जाऊन तिथं चेक करा. पण चव दोन्हीची सेमच होते, याचीसुद्धा अगदीच मस्त होते चव. तुम्ही तुम्ही एकदा ट्राय करून पहा. इडली किती छान फ्लफी झालेल्या आहेत पहा ह्या पण. मुलींचा नाश्ता झाला तर त्यांच्याच टिफिन पण भरत होते मी. रेसिपी तर आपली झाली, पण पुढच्या थोड्याशा क्लिप मी अशाच यामध्ये जॉईंट केल्या आहेत. I hope की तुम्हाला आवडतील आणि आवडल्या तर कमेंट करून सांगा आवडल्या म्हणून, म्हणजे मी नेक्स्ट टाईम आणखीन करेल, नाही तर नाही करणार. आणि हे जे टिफिन आहेत ना ते प्रॉपर त्यांचे सांबरसाठीचेच आहेत, कारण इथं ते नेहमीच सांबर नेतात टिफिनला, तर मग त्यांचे सांबरचे टिफिन सेपरेट ठरलेलेच आहेत की ज्यामधून अजिबात लीक होणार नाही आहे सांबर असं. दोघींचे पण पॅक केलेले आहेत मी. इथं वैभवी मला थोडीशी मदत करत होती पाण्याची बॉटल भरण्यासाठी. आणि झालेलं होतं सकाळी साडेआठपर्यंत पूर्ण टिफिन वगैरे त्यांचं भरून पॅक झालेलं होतं. आता दोघींचा पण टिफिन झालेला आहे, तर आता it's my time नाही का, आता आपला चहा तर झालाच पाहिजे अगदी कडक असा. सकाळपासून एवढी घाई गडबड चालू असते की आता दोघींची पोटपूजा झालेला आहे, दोघींचा टिफिन झालेला आहे, तर मग आता आपल्याला चहा पण चहा तर पाहि पाहिजेच. आता मस्त असा कडक चहा बनवत आहे मी माझ्यासाठी आलं टाकून. तुम्ही करता का असं सांगा. पहिले मुलांची वगैरे सगळी तयारी करून नंतर निवांत असा बसून एक कप कडक चहा, एक दोन बिस्किट त्याच्यासोबत तुम्ही घेता का? मला पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि घेत नसाल तर नक्की घेत जावा, राहिलेली कामं नंतर करा, अगोदर स्वतः पण काहीतरी खावा. आता ही जी प्लेट आहे ती मिस्टरांचा नाश्ता मी बनवत होते. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.